मोठी बातमी ती ही भाजपच्या वर्तुळातून, कारण आगामी विधानसभेच्या दृष्टीने भाजपनं आता कंबर कसल्याचं दिसतंय. आज पुण्यामध्ये भाजपचं महाअधिवेशन पार पडतंय. या अधिवेशनासाठी खास गृहमंत्री Amit Shah रात्री पुण्यात दाखल झालेत. बालेवाडी इथं या महाअधिवेशनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. यासोबतच लोकसभा निवडणुकीत झालेल्या पराभवावर सुद्धा यामध्ये चिंतन केलं जाईल. लोकसभा निवडणुकीनंतर पहिल्यांदाच Amit Shah आज पुण्यामध्ये दाखल झालेले आहेत. आणि याच भाजपच्या महाअधिवेशनासंदर्भात अधिकचे अपडेट घेण्यासाठी जाऊयात आमचे पुण्याचे प्रतिनिधी गणेश कवडे यांच्याकडे.
नक्कीच लोकसभेमध्ये ज्या काही त्रुटी झाल्या आणि या त्रुटीमध्ये भाजपला मोठा पराभवाला सामना करावा लागला होता आणि याच नंतरून हे महाअधिवेशन आहे या ठिकाणी पार पडतंय आणि यासाठी स्वतः गृहमंत्री Amit Shah खरं तर सर्व कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करणार आहे, कारण की आगामी विधानसभा एकदमच महत्त्वाच्या आहेत आणि या सगळ्या विधानसभा आहे महायुतीमध्ये लढल्या जाणार आहेत आणि त्यामुळे महायुतीमध्ये जर लढायचं असेल तर याच कार्यकर्त्यांनी कशा पद्धतीने काम केलं पाहिजे, काय रणनीती असेल, महाराष्ट्रामध्ये ज्या आणि केंद्रामध्ये ज्या योजना जाहीर केलेल्या आहेत त्या सर्वसामान्यपर्यंत कशा पोहोचवायचा, या सगळ्यांचं इतुंबत माहिती आहे ती आज दिवसभर या अधिवेशनामध्ये दिले जाणार आहे. कारण की अत्यंत महत्त्वाचं हे अधिवेशन मानलं जात आहे, कारण की लोकसभेमध्ये झालेल्या चुकी आहेत त्या पुन्हा होऊ नयेत यासाठी एक विशेष काळजी आहे ती भाजपकडून घेतली जाणार आहे. त्यामुळे रावसाहेब दानवे असतील, चंद्रकांत पाटील असतील, हे सगळे नेते आहेत ते दिग्गज नेते सगळे मार्गदर्शन करणार आहेत. नितीन गडकरी हे स्वतः देखील मार्गदर्शन करणार आहेत, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. त्यामुळे कुठेतरी महायुतीमध्ये अजित पवार सोबत घेतल्यामुळे कुठेतरी रोष पाहायला मिळाला होता, कारण की भाजपच्या निगडीत असणारे ऑर्गनायझर असेल, विवेक असेल, यामध्ये देखील आहे ते अजित पवार यांच्याबरोबर भाष्य करण्यात आलं होतं. त्यानंतर भाजपच्या महत्त्वाच्या कोर कमिटीच्या बैठका देखील आहेत त्या 2 दिवस पार पडल्या आणि 2 केंद्रीय मंत्र्यांची देखील आहे ते महाराष्ट्राच्या प्रभारी म्हणून नेमणूक करण्यात आली आणि या 2 प्रभारींनी महत्त्वाच्या सगळ्या नेत्यांबरोबर आहे ते महाराष्ट्राचा पूर्णतः आढावा घेतला.
अगदीच, त्यामुळे आज भाजपचं हे महाअधिवेशन अत्यंत महत्त्वाचं आहे. धन्यवाद गणेश आपण दिलेल्या संपूर्ण अपडेटबद्दल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.